नमस्कार मित्रांनो, मी sanket gurav स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. याचं नाव आहे arjun kala mandir. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण चाललो आहे आता देवळामध्ये. तर आमच्या देवळामध्ये आज सचनी आहे. तर सचनी म्हणजे काय असतं, तर देवाची राखण म्हणजे आपण घरातली जशी देतो, मागे एक व्हिडिओ टाकला होता तसा देवाची राखण असते. म्हणजे कवळा तोडायच्या अगोदर हे भाजळ विजळ करतात ना आपल्या शेतीच्या अगोदर ते झाडाची फांद्या बिंद्या तोडून जाळतात. त्याच्या अगोदर जी देवाला राखण दिली जाते त्याला सचनी म्हणतात. तर त्याच्यासाठीच आपण चाललो आहे देवळामध्ये. तर आता तिथे नारळ कोंबडी बिंबडी कापतील, म्हणजे बाहेर बाहेर अशी देवांचे वेगवेगळे स्थान आहेत तिकडे तिकडे, तर तिकडेच जायचं आपल्याला. तर आता आपण तिकडेच चाललो आहे, तर चला जाऊया. तर मित्रांनो, आत्ता आहे बघा माणसं चालले देवाच्या जंगलात जायचं आहे आता तिकडे. तर जाऊया हळूहळू पाठून. तर मित्रांनो, हे बघा आपण आलो आहे आता ब्राह्मण देवाच्या इथे, म्हणजे जातो आहे आता ब्राह्मण देवाच्या इथे, रस्त्यावर आलेलो आहे. हे बघा ही माणसं आहेत पाठून येत आहेत. आणि हे बघा ही वाट आहे जंगलात घुसायची. हे सगळं बंद झालं. आलेलो आता आपण ब्राह्मण देवाच्या इथे. तर बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पूजा चालू आहे देवाची. आणि हे बघा हेच झाड आहे ते 2 फूट आतमध्ये मूर्ती आहे, बोललो होतो मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती. तर ह्याच झाडाच्या आतमध्ये 2 फूट मूर्ती आहे देवाची. तर आता झाड वाढल्यामुळे खूप आतमध्ये गेली आहे ती मूर्ती.
सांगूया बाबा देवा बिरामन महाराजा, जसा लिंबवडीच्या टायमात बाबा ही तुझी पूजा वगैरे करतात तशी पूजा ही केलेली आहे, तशी नैवेद्यवाडी नारळ ठेवलेले आहेत, हे मान्य करून घे. उद्या गावाघरात कवाळ काठी तोडणारा माणसा सर्वी सांभाळ, काय चूक वाग झाली तर माफी कर, आणि इथून परदेशी परदेशी असलेले लेकरांची रखवाली कर आणि सर्व सांभाळ महाराजा.
तर मित्रांनो, आता गाऱ्हाणं वगैरे झालं आहे ब्राह्मण देवाजवळचं आणि आता नारळ फोडतायत. तर आता नारळाची खिरापत करून प्रसादी करून आपण पुढच्या स्थानाकडे जाणार आहे, म्हणजे भरडा चाळा पाहुणा याच्या इथे. तर चला आता प्रसादी भेटले, आता पुढे जाऊया. अरे पाणी आहे.
पाणी ऐकलंय मग नको वाहन जाऊया.
आता व्हाळातनं जाणार होतो, पण आता भिजायच होईल खूप, तर ह्याच वाटेने जाऊया. चला, मळीतून असेल वाट पुढं. तर हे बघा, आलेलो आता आपण पावनाई भराडी आणि चाळ्याचे इथे. तर मित्रांनो, हे बघा, पुढे आले ते काका आता साफसफाई करायसाठी पावना देवीच्या इथे. तर हे बघा, इथे आता पावना देवीच्या इथे आता पूजा चालू आहे. त्याच्यानंतर भराडा आणि मग चाळ्याची इथे पूजा करून आपण पुढे जाणार आहोत. तर इथे काका साफ करतात, तिथेच भराडा देवाचा दगड आहे आणि ह्यानंतर ह्या ठिकाणी पूजा होईल. आणि हे आमच्या गावातले मंडळी सर्व.
लिंबवडीच्या टायमात तिथं तुझी पूजा वगैरे निवेदवाडी तशी नारळ शाळ ठेवल्या ह्या मान्य करून घे.
होय मारजा.
आणि उद्या गावाघरात कवाळकाठी तोडणारा माणूस तोडणार आहे, त्या आपला सर्वेशी सांभाळ.
होय. होय.
काय चूक वाग झाली तर माफी कर आणि इथून अर्देशी परदेशी असलेल्या लेकरांची तू रखवाली कर आणि सर्व सांभाळ.
होय. होय. नारळ
नारळ वाढवा आहेत आता.
कोयता कोयता आणा म्हणता ये.
हा म्हणून आहे
माझी नाही आहे, तुम्ही वाढवा तिकडे वाढवा. या बघ, मी काय सांभाळतो, देवाला सांभाळतो.
वाढवा आणि फक्त निवेद ठेवा आणि घेऊन या बाजूला.
जरा नारळ वाढवा.
हा ते बाबा तुका ह्यो बिचारा कोंबडी जमा करणार पोरगो.
तर मित्रांनो, देवाची पूजा झाली आहे आणि आता देवाला नैवेद्य दाखवतात. तर हा नैवेद्य म्हणजे भात आणि कुळीत शिजवून देवाला नैवेद्य तयार केला जातो, तोच आता दाखवतात देवाला.
रखवाली कर आणि भरा कर. ते बांधल्या वाडे दाखवतोय ना पाना घे.
तिथं हो, तिथे नेऊन ठेवला.
खाली
तसं नाही, शनिवार आहे.
शेण आहे ना मग तुम्ही जोपर्यंत पेटवते
ये काय लाव आहे खूप इथे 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 बघ.
नारळ फोवाडी पोत मग तो भात भरून दे. या रे उठा. जय बाबा इथल्या चाळ्या महाराजा, जसा लिंबवडीच्या टायमात बुवा इथं तुझी पूजा वगैरे करतात ते पद्धतीची पूजा वगैरे केलेली आहे. ही नारळ शेळा निवेदवाडी केली आहे, मान्य करून घे. आणि ह्या देना बघ देतो ते आपला मान्य करून घे. आणि आपल्या गावाघरात कवाळ काठी तोडणारा माणसा सर्वे सांभाळ आणि महाराजा भरा कर. काय चूक वागलं तर माफी कर. नारळ वाढवा आणि मग कोंबडी कापून त्या रकात लावा त्या चाळ्या.
नारळ हे ओढ बोलत.
ए नारळ वाढवा, दोन भाग का.
बरोबर नारळ.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे वेताळ देवाच्या इथे. तर ब्राह्मण देव भराडी आणि इथे चाळ्याचे इथे नारळ कोंबडी कापून झाल्यात आता. आणि आता आपण चाललो आहे वेताळाच्या इथे. तर ते पण असंच झाडात आहे स्थान, ते जाऊन बघूया कसं आहे ते. तर चला.
तर मित्रांनो, हे आहेत आमच्या गावातील लोक. आता कमीच आहेत कारण भरपूर लोक मुंबईला असतात.
पोरग्यास पण पाठव.
पाठव.
तुझा परफेक्ट व्हिडिओ, त्याचा प्रश्नच नाही बेटा.
पाठवून दे.
तुझा व्हिडिओ परफेक्ट असतो.
होय.
हां, टेन्शनच नाही. हा म्हणे.
होय.
तर मित्रांनो, हे बघा, हे आहे आमच्या काजूची बाग. तिथून येता येता लागते वाटेत मध्येच, रस्त्याच्या बाजूलाच आहे त्याच्यामुळं.
बोलता पाहिजे होता, मला अजिबात लागतच नाही आता.
तर मित्रांनो, हे बघा, हे बोलता लागत नाही मगाचपासून. ते का आता दगडीवर घासून धार करतात त्याला. तर मित्रांनो, ती बघा, ती गोळा दिसतोय ती तुमसड आहे, नंतर दाखवतो.
नको झूम पण आहेत ना.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत वेताळ देवाच्या इथे. तर हे बघा, हे उंच झाड कसं दिसतंय मस्त. तर हे काका तोडतायत आधी, नंतर पुढे जाऊन बघूया समोरून कसं दिसतं ते.
ही काय चार मला भेटली घ्या.
तर हे बघा, हे समोरून असं झाड दिसतं वेताळ देवाचं. तर इथे पण आता पूजा चालली आहे.
का बघ, पाण्या टाकू नको.
जय बाबा इथल्या येताळा महाराजा, या बाबा दरवर्षीप्रमाणे लिंबवडीच्या टायमात तुझी पूजा वगैरे करतात ते पद्धतीची पूजा केलेली आहे.
माहिती का मार द्या.
ही निवेदवाडी ही नारळ शेळा देना बघ आता तू देतो, या मान्य करून घे. आणि उद्या गावाघरात कवाळ काठी तोडणारा माणसा सर्वे सांभाळ. काय चूक वागलं तर माफी कर. आणि बाबा इथून अर्धेशी परदेश लेकरांची रखवाली कर, सर्वे सांभाळ. चला आता ते दोन कोंबडं कापा जावा.
आधी ह्या देवाचा सगळा भार घेऊ सगळं.
इथे नाही कोंबडं, कोंबडं तिकडे कापणार.
तिकडे बघतील ना.
इथं नाही.
तर मित्रांनो हे बघा, हे दिसतंय ते मोठं तुमसड, मोठी असते मधमाशीसारखी माशी त्याच्या आतमध्ये.
तर त्यांचे वाटत नाही.
नाही नाही, ते कोण नसते,
हा हा, ये ये सकाळी येतो.
कोण नाही विचारणार.
नाही अंदाज होती खरी हो, कोणती एक सिंगी होय, पण गावचीच आहे.
पांढरी बांध बसा ना बरोबर ते आणि
तर आता वेताळ देवाच्या इथलं नारळ आणि कोंबडी कापून झाले आणि आता आपण जातोय कालिकाईच्या इथे. तर मित्रांनो आता आपण आलो आहे कालकाईच्या इथे. तर इथे पूजा चालू आहे आता कालकाईच्या इथे. आणि ह्याच्यानंतर आपण भावकाईजवळ जाणार. तर हे बघा, इथे पण एक मोठं झाड आहे. प्रत्येक ठिकाणी झाड आहेत अशी मोठी मोठी, त्यांच्याच मुळाशी अशी देव स्थापलेले आहेत.
पूजा केलेली आहे, तसे निवेदवाडी केलेली आहे.
पान टाकून द्यायची.
नारळ शेळा देना बघ तुझा आता देतच, या मान्य करून घे. आणि उद्या गावाघरात कवाळ काठी तोडणारा माणसा सर्व सांभाळ आणि बाबा काय चुकला तर माफी कर.
नारळ फोड, सरपंच फोड.
कापल्यात की सगळी देवळात घेऊन जावा कापलेली. हे होत ना जास्त ना ओळखून नाही.
तर मित्रांनो आता आपण आलो आहोत भावकाईच्या इथे. तर इथे पण पूजा चालू आहे. इथे पण आता नारळ कोंबडी कापल्यानंतर आपण जाणार पुढे देवळाजवळ. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत भगाडाच्या चाळ्याजवळ. तर इथे पण आता पूजा चालू आहे.
जय बाबा इथल्या भगाड्या महाराजा. जसा बाबा लिंबोडीच्या टायमात तुझी इथं पूजा वगैरे करतात त्या पद्धतीत ही पूजा वगैरे नैवेद्यवाडी नारळ शाळा केलेला आहे. ह्या देना बघ तुला देवचा आहे, ह्या मान्य करून घे. आणि उद्या गावाघरात कवाळ काठी तोडणारा माणसा सगळी सांभाळ. आणि बाबा इथून मुंबई पडीत असले परदेशी परी सरकवाली कर. हा एक कोंबडं तवाडी हवा एक.
गरम पाणी म्हणजे पेचून बिचून एका एक तंगड काय अलग ठेवा, म्हणजे आपलं तसंच उचलला आणि तो गेला.
काय नाही, गरम गरम करून ठेवलं.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे चव्हाट्यावरती. तर चला बघूया. तर हे बघा, इथे आहे चव्हाट्याचं स्थान. पूर्वी असं चौथरा बांधलेला होता झाडाच्या भोवती. तर तिथे ते आता काका साफ करतायत.
फोटो काढून घे रे.
त्याची प्रसादी करा रे नारळाची. नारळ फोडा, नारळ प्रसादी करा.
परताची करा म्हणा.
त्यांची प्रसादी करा.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत देवळाच्या पाठीमागे. तर ती चौथऱ्याजवळ तो दगड दिसतोय बाहेर आलेला, तिथे बोलतात त्याला चौकट चाळा. आणि तिथे पण आता नारळ बिरळ पुरवणार आहेत देवाला.
बाबा इथल्या चौकट चाळ्या महाराजा, जसा निंबवडीच्या टायमात तुझी इथं पूजा वगैरे करतात तसा तुझी पूजा वगैरे निवेदवाडी नारळ शेळा देना बघ देतच, या मान्य करून घे. आणि आपल्या इथं गावाघरात कवळ काठी तोडणारा माणसा सर्वे सांभाळ. आणि काय चूक वाग झाली तर माफी कर आणि बाबा सर्वे सांभाळ आणि रखवाली. नारळ वाढ बारकी बारकी दोन सोडूची. हा आणि दोन.
जा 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 जा, तुला दाखवतो कसं चढतंस गडावर आता.
आपले व्हिडिओ देणार आपण.
तर मित्रांनो, हे स्थान आता देवाच्या पाठीमागेच आहे. पण इथे एक झाड आहे, त्याला आता पायऱ्या पायऱ्या होत्या, आता आहेत काय माहिती नाही, त्याला भूताच्या पायऱ्या म्हणत. तर हे पण आता नारळ कोंबडी भूताला देणार आहेत ते.
हा सांगा. ले बाबा इथल्या माझ्या भूता जसा लिंबवडीच्या टायमात तुझं नारळ देणं बघ जसा देत गेलं गावघर तसा हे आम्ही ठेवलेला आहे, ह्या मान्य करून घे. आणि बाबा उद्या गावाळ काठी तोडणारा माणसा सर्व सांभाळ, काय चूक वगैरे तर माफी कर आणि बाबा देणं ह्या मान्य करून घे. नारळ वाढून फेकून दे आणि कोंबडी पण कापून फेकून दे. हा नारळाचे दोन भाग नीट करून फेकून दे. हो का?
बाबल्या
तर मित्रांनो, त्या सगळीकडचं झालं आहे आणि शेवटी आता आपण आलो आहे म्हारकीजवळ.
ते वयच्या बाहेर नाही यायचं, त्यात काय होता.
तर इथे आता नारळ कोंबडी सगळी वाढवणार आणि मग देवळात जाणार परत.
ये बाबा मार्केश या लिंबवडीच्या टायमा बाबा तुझे या नारळ शेळा देना बघ, जसा गावघर देत गेलं ते पद्धतीने या आम्ही असली लेकरा इथे देतो, हे आपला मान्य करून घे. आणि उद्या गावाघरात कवाळ काठी तोडणारा माणसं सांभाळ आणि काय चूक वागेल तर माफी कर आणि बाबा या देना घेणं आपला तू मान्य करून घे, सगळी सांभाळ. ते नारळ फोडून मग याच्यात टाकून दे. नमुने नारळ फोडून टाका. मग तो कोंबडा कापतो. या बघ, या बघ, या बघ. नारळ वर्षा तुम्ही सगळे इकडे उडव. नारळ हा इथे फक्त कोंबडा कापायचा आणि टाकून द्यायचा.
तर मित्रांनो, तर सगळीकडचं झालं आहे, आता जेवणाची तयारी सुरू आहे.
आमचा फोटो यायचा गावात जायचं काय काढणार?
म्हणून आलो ना. तर हे बघा, मगाची कोंबडी आता भाजून धुवून बिवून झाले आणि आता कापायच नाही आहेत.
विघ्नेश आहे, विघ्नेश तोच ना, त्याला आवाज भात अजिबात द्यायचो नाही.
बघूया काय करता येतं ना.
हळू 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 हळू.
किती एवढा.
गळे गेला डायरेक्ट ठेवलं.
नको नको दोन्ही
एवढे आहे ना, काय ना दोन.
अरे काय नाही व्हायचं.
टाका, काय ठेवू नका.
तिखट मसाला परवडला पण हे नको.
सगळा टाका.
नको सगळा थोडा या. आपण 1-2 किलो मटण.
हो, आता हे आता व्हिडिओ कर.
चल चल, यावं तयारी इथे भरपूर आहे.
जल्ला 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 टाक.
टाक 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 टाक.
तेवढंच तेवढंच परत, तेवढंच परत.
टाक टाक.
आणि वय थोडं वाचला.
तिखट मसाला टाक थोडा. लागणार.
खोबरा टाक.
खोबरा टाकलंस की आणि नरम होईल ना.
खोबरा टाक जरा, भाजू दे.
त्या खोबरा टाक.
अरे पाणी अजिबात नाही आहे, थोडस आणा. लवकर आण, लवकर आण, लागत खाली. अरे टोपात तरी आण थोडासा.
अरे टोपणे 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 हे बघ हे.
ए भाऊ भाऊ, हात टोकणे.
पिसात काय बघ, धुवून टाक नाही ते. अरे टाक टाक, घाबरते कशा.
आज ठिकाणी विश्वासाकडनं टाक, विश्वासात टाका.
अजून मीठ टाकलं नाही.
बघ अळणी झालाय की ह्या झाला, खार झालाय आता.
बस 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 तुझ्या.
बस होईल मी.
ढाकण ठेवतो, ढाकण ठेवतो. नको नको, ढाकण मार.
तर मित्रांनो, हे बघा, इथे घरटी वाटत आहेत. घरटी म्हणजे घरातल्या प्रत्येक कुटुंबाला एक खोबऱ्याची फोड दिली जाते, म्हणजे प्रसादी म्हणून. आणि इथे आता प्रसादी वाटत आहेत, म्हणजे जे मटण शिजलं आहे ते प्रत्येकाला, म्हणजे इथे प्रत्येकजण आता आलेला आहे त्याच्यासाठी ही डिश भरून भरून आता प्रसादी वाटली जाते. तर हे बघा, इथे लाईनी सर्व उभे आहेत. तर त्यांना हे मगाशी जे कुळीत आणि भात बोललो ते आणि प्रसादी म्हणजे चिकनचे प्रसादी सगळ्यांना आता अशी दिली जाईल.
त्याच्यातच त्यांचा भात द्या.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा कार्यक्रम संपला आहे आणि हे बघा, आपण पण आता घरी आलो आहे प्रसादी घेऊन. तर असेच नवीन नवीन गावाकडचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.